राम राम मंडळी, नेक्स्ट जनरेशन फार्मिंगवर मी अमोल काकडे तुमचं सहर्ष स्वागत करतो. मी म्हटलं होतं की आपल्याला मल्चिंगची क्वालिटी ओळखायची आहे की बाजारात जेव्हा आपल्याला mulching घ्यायचा असतो आणि जवळपास वर्षभर जरी आपल्याला त्याच्यावर वेगवेगळे जर पिकं घ्यायचे असले तर आपल्याला चांगला mulching ओळखणं गरजेचं असतं बाजारामध्ये. त्याच्यानंतर किती मायक्रॉन mulching घ्यायचा, किती फुटाचा mulching घ्यायचा, तर याच्यावर आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. आता पहिली गोष्ट, mulching चांगला कसं ओळखायचं, याच्यात आपल्याला सोप्या टेस्ट असतात. एक पहिलं वेटचं असतं की त्या मल्चिंगचं बंडलानुसार जर वजन तेवढं किलो भरलं, त्याचं मी लागलं तर डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल किंवा वजनावर जे शूट येतो आपण परत सेकंड घेऊ. पण आजचा पहिली जी पायरी आहे mulching ओळखायची, सोपी आणि एकदम फास्ट, कारण वजन काटा घेऊन आपण फिरू शकत नाही. तर मल्चिंगची गुणवत्ता महत्त्वाची असते. आता सपोज माझ्याकडे 2-3 प्रकारची mulching आहे, कोणती कंपनी ते सांगणार नाही, तर कसं असतं सॅम्पल दिले समोरच्याने, त्यामुळे आता फक्त चेक करून दाखवणार मी तुम्हाला. आता माझ्याकडं ह्या मल्चिंगची क्वालिटी आली आहे. आता हा 30 मायक्रॉनचा mulching आहे, त्याच्यानंतर हा 25 मायक्रॉनचा mulching आहे. तर ह्याची क्वालिटी कशी ओळखायची हे पहिला प्रश्न आहे. तर आपल्याकडे सोपं मोबाईलची बॅटरी असते, मोबाईलची बॅटरी ऑन करायची आणि हे सूर्यप्रकाश इकडून पडणार शेतकरी मित्रांनो, सूर्यप्रकाश इकडून पडणार आहे, तर या साईडला टॉर्च लावायची. जर याच्यातून लाईट येणं बंद झाला, हे पाहू शकता थोडाफार हा लाईट येतो इथे, इथे तुम्हाला लाईट दिसत असेल. हा जर येणं बंद झाला तर तो एकदम हाय क्वालिटी mulching असं समजायचं. आता याची क्वालिटी ह्या किती मायक्रॉनचा आहे, एक मिनिट, हे आता 25 मायक्रॉन मध्ये एवढा लाईट येतोय. त्याच्यानंतर आपण बघू, आणि जी सिल्वर साईड आहे, सिल्वर किंवा व्हाईट साईड, त्या साईडला लावायचा टॉर्च. त्याच्या मागचं कारण काय की सूर्यप्रकाश तिकडून येणार आहे. आता बघा याच्यातून आणखी कमी यायला लागला लाईट, हा 30 मायक्रॉन असल्यामुळे. आणि ज्याच्यातून लाईट येणं बंद होईल तो खऱ्या चांगल्या क्वालिटीचा mulching असतो. अजून एक सॅम्पल आहे आपल्याकडे, ते पाहू. आता काही जण म्हणतात हे फेक आहे, लाईटावरून mulching ओळखायला शक्य नाही. तर आता आपल्याकडं हे 30 मायक्रॉनचं व्हाईट अँड ब्लॅक मधला mulching आहे. हे बघा, 30 मायक्रॉन मध्ये आपल्याला लाईट एकदम कमी दिसतंय, समोर दाखवतो मी तुम्हाला. तर अशा प्रकारे जर हा लाईट अडवला गेला टॉर्चचा, आता हा टॉर्चचा लाईट फुल आहे, याच्यामध्ये ठेवून जर हा असा अडवला गेला तर मल्चिंगची क्वालिटी चांगली असते हे समजायचं. तरी पण लाईट यूज राहिला. हा 25 मायक्रॉन आहे, याच्यामध्ये लगेच लक्ष देईन तुम्हाला. हा हे पहा, 25 मध्ये फरक पडला, लाईट किती दिसायला लागला. त्याच्यानंतर आपण अजून बघू 21 मायक्रॉन मध्ये यापेक्षा जास्त लाईट दिसणार.